मराठीचा उगम ज्या रिद्धपूरमधून झाला असे भाषाविद सांगतात, त्याच ऐतिहासिक रिद्धपूर नगरीमध्ये आज हे मराठी भाषा संचालनालय व अमरावती विद्यापीठतर्फे मराठी विद्यापीठ रिद्धपूर येथे ही ग्रंथदिंडी काढण्यात आली आहे. याच्यामध्ये भारताचे संविधान, महात्मा फुलेंचं क्रांतिरत्न, ग्रामगीता आणि लीळाचरित्र, प्रामुख्याने लीळाचरित्रसुद्धा ह्याच्यात.
त्या मठाजवळ गोपीराज राजमठाच्या बाजूला गोपीराज मठ आहे आणि त्या गोपीराज मठामध्ये फार प्राचीन काळापासूनच्या जवळपास आठशे वर्षापासूनच्या हस्तलिखित पोथ्या लिप्या तिथे ठेवण्यात आलेल्या आहे, ज्याच्यावरून मराठी भाषेचं साहित्याचं संशोधन करण्यासाठी तर पुरावा म्हणून अतिशय उपयुक्त अशा पोथ्या तिथे आहेत आणि अतिशय प्राचीन असं ते ग्रंथालय अजूनही आहे, जिथे अनेक संशोधक येऊन त्या पोथ्यांचं वाचन करतात, अभ्यास करतात आणि संशोधनासाठी काही पुरावे म्हणूनही त्याची नोंद घेतात.
राजमठाच्या बाजूला गोपीराज मठ आहे. हां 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 हं. हं. बिलकुल बिलकुल. आणि त्यामुळेच हे जे विद्यापीठ आहे, हे मराठी विद्यापीठ त्याच्यामुळेच आपल्याला भेटलं का?
नाही, केवळ त्या म्हणजे मराठी भाषा विद्यापीठ निर्मितीचं शासनाचं पूर्वीपासूनचं धोरण होतं आणि मराठी भाषा विद्यापीठ करायचं, पण ते कुठे करायचं, तर याचं सर्वात महत्त्वाचं कारण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणं आहेत, पण त्या अनेक ठिकाणापैकी रिद्धपूर हेच का निवडलं, तर रिद्धपूरमध्ये पहिल्यांदा मराठी भाषेतील आद्य ग्र गद्य ग्रंथ जो चरित्र ग्रंथ आहे तो लीळा चरित्र इथे निर्माण झाला.
हं. हां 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 हं. क्या बात आहे. हे बा, असंख्य पक्ष्यांचा थवा, सोबतच हे असंख्य मठ इथे दिसत आहेत. तर दिंडी दरम्यान एक ते बारा घोड्यांची जी लीळा होती त्यांची एक वास्तू होती, तर त्याचा काय इतिहास आहे?
नाही, इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राच्या प्राचीन संस्कृतीचा विचार केला तर महाराष्ट्राच्या प्राचीन सांस्कृतिक नोंद जी आहे ती या विद्यापीठाच्या जागेच्या ठिकाणीच होते.
हम्म.
याचं कारण आठशे वर्षापूर्वी इथे मातंगांसाठी पहिल्यांदा विहीर मोकळी करून देण्याचं काम, विहीर आणि त्यांना पाणी देण्याचं काम श्री गोविंद प्रभूंनी इथे करून दिलं.
क्या बात है, क्या बात है, बात.
आणि हे अतिशय मोठं सांस्कृतिक कार्य या भूमीत पहिल्यांदा घडलं आहे. ही सांस्कृतिक नोंद इथे आहे.
अच्छा,
आणि इथे महदंबेनं पहिल्यांदा धवळे लिहिले, म्हणजे मराठीतली पहिली कविता सुद्धा याच भूमीत जन्माला आली.
क्या बात है.
याच भूमीत मराठीतला पहिला गद्यग्रंथ जन्माला आला. याच भूमीत मराठीतली पहिली कविता जन्माला आली. याच भूमीत महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाचा जातीभेद विसरण्याचा आणि सर्वसमावेशक सर्व समभाव निर्माण करण्याचा, समता, बंधुभाव, एकता ह्या संविधान मूल्यांना जागृत करण्याचा पहिल्यांदा जर कोणता कार्यभाव इथे निर्माण झाला असेल तर श्री गोविंद प्रभू आणि श्री चक्रधर स्वामींच्या रूपानं इथे निर्माण झालेला आहे. इतकी ही पवित्र आणि पावन भूमी आहे. ही महानुभावांची काशी आहे. मराठी भाषेसाठी अतिशय उत्तम अशी भूमी आहे. म्हणून मराठी भाषेचं पहिलं विद्यापीठ इथे निर्माण होणं हे औचित्याला धरून आहे.
बरं, नंतरच्या काळात आपण पाहिलं की तुकाराम महाराजांना सुद्धा जो त्रास झाला होता विषमतावाद्यांचा, तर तसा गोविंद प्रभूंना पण त्रास झाला होता का?
गोविंद प्रभूंनाही प्रचंड त्रास झालेला आहे.
हां हां हां
गोविंद प्रभूंना त्रास असा झाला की आता इथे हे मातंगांची वस्ती होती, ज्या ठिकाणी आज इथे विद्यापीठ उभं आहे तिथे मातंग आणि शूद्र लोक राहत होते.
हां हां
हे गाव कुसाबाहेरची वस्ती होती आणि या गाव कुसाबाहेर राहणाऱ्या वस्तीतल्या लोकांना आम्ही पाणीये विन मरत असू राऊळो अशी विनवणी ते करीत होते.
हम्म, हम्म, हम्म. हां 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 हां
आणि ते विनवणी करीत असताना राऊळ प्रत्यक्ष श्री प्रभू गोविंद प्रभू बाबा इथे येऊन त्यांना पाणी देत होते, त्यांच्या घरात जात होते, त्यांना त्यांच्या सोबत जेवण करत होते.
हां
हा संपूर्ण सामाजिक समरसतेचा, सामाजिक समतेचा पहिला अध्यायच या या भूमीत बाराव्या शतकात आठशे वर्षापूर्वी इथं लिहिला गेला.
बारा बाराव्या शतकात, बिलकुल. जय
आणि ही सांस्कृतिक नोंद सहसा अनेक लोक घेत नाही, लक्षात घेत नाही.
जय जय हां हां
आपल्याला पुढच्या नोंदी माहीत आहे, पण आठशे वर्षाच्या आधी हा भेदभाव संपुष्टात येण्यासाठी आणि गाव कुसा बाहेरच्याही लोकांना आपल्यात समाविष्ट करून घेऊन हा भेदभाव नष्ट करण्याचं अत्यंत मोलाचं आणि महनीय कार्य श्री गोविंद प्रभूच्या निमित्ताने इथं घडलेलं आहे.
बिलकुल. समता, समानता आणि बंधुत्वाचं आणि न्यायाचे जे आहे ते
बंधुत्वाचा भावना या संविधान मूल्य संस्कृतीला रुजवण्याचं काम पहिल्यांदा आठशे वर्षापूर्वी इथून घडलेलं आहे.
बिलकुल बिलकुल. आणि त्याचीच प्रचिती म्हणून हे मराठा भाषी विद्यापीठ रिद्धपूर या हा अतिशय अभिनव असा कार्यक्रम.
मराठी भाषा विद्यापीठ इथं निर्माण झालं.
तर हे होते आमच्यासोबत अधिष्ठाता डॉक्टर कोमल ठाकरे, जे या मराठी विद्यापीठाचे अधिष्ठाता आहेत. आणि फार सुंदर असा कार्यक्रम मराठी भाषा संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि मराठी भाषा विद्यापीठ रिद्धपूर या ऐतिहासिक नगरीत घडत आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाला खूप खूप धन्यवाद.